जागो रे देखो रे दुनिया ए देखो रे.
आणि तिथून आत्ता आम्ही आलेलो आहोत कावळे सात पॉईंटला. जो धबधबा आपण बघण्यासाठी आलो होतो तो हा धबधबा आहे. कुठल्याही प्रकारचं तिथे वॉटरफॉल रिव्हर्स वगैरे होत नव्हता. आता पुन्हा एकदा आपल्या हॉटेलच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, आपल्या गाडीचं हे जे क्लच वायर आहे ती पूर्णपणे तुटली आहे आणि गाडी झाली आहे ब्रेकडाऊन. तर रात्रीचे वाजलेत जवळपास 6:45 आणि ही काथ्याची जी सुतळी असते ती घेऊन आलो आहे आणि त्यांनी हे असं जुगाड चालू आहे. तर मित्रांनो, इथेच कोणी कुत्रा आहे की कोल्हा आहे? इथे काय जंगली जनावर आहे? काय आहे? काय काय आहे? आपण हे जे सुतळीचं जुगाड करतोय तर हे तुटतंय सारखं सारखं, आम्ही ते सारखं सारखं जोडतोय. 8 वाजले तर रात्रीचे. राकेश भाऊ, मजा येते ना? काय वाटतंय तुम्हाला? चुकी केली आणि नादी लागलो आणि आज कामधंदे सोडून आलो. बोल रे, कसं वाटतंय?
हा, रिअली तू अपलोड करशील ना?
हा, रिअली अपलोड करणार.
हातात जाम मजा येते. असं वाटतं की बस असं प्रत्येक प्रत्येक राईडिंगमध्ये असं व्हावं. आणि आता जेवढी सुविधा भेटली अशी तर त्या ठिकाणी भेटूच ना.
बाय the way, तुम्ही रिकामटेकड्याला सबस्क्राईब करा. ॲडव्हेंचर इथं संपत नाही आहे, कारण आपण इथपर्यंत आलो. इथून पुढे खूप सारं धुकं आहे आंबोली घाटात. सकाळी मी तुम्हाला बोललो होतो ना की घाट पाहिजे तसा सजलेला नाही आहे, तर तो आत्ता सजला आहे आणि इथून गाडी खाली नेणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे. रात्रीचे 10 वाजले, सक्सेसफुली क्रॉस केला आहे घाट आणि इथून फक्त आता 20 ते 25 किलोमीटर राहिले, लवकर तेही पूर्ण करूयात. ही जी दोरी आहे तिने खूप साथ दिला घाटामध्ये आणि ही आपली I think तिसरी ते चौथी दोरी आहे. बऱ्याच दोऱ्या तुटल्या आहे, आता ही तुटली नाही पाहिजे, कुदाळला जाईस तोपर्यंत म्हणजे झालं. असं सर्व काही चालू आहे.
आणि हा घाट सर्वात जास्त पार करण्याचं महत्त्व श्रेय मला जाते.
घाबरला होता तर आता कसा बसा रेडी करून त्याला आणलाय खाली. आता त्याच्या जीवात जीव आला असेल.
सर्वात जास्त टेन्शन काय म्हणतात त्याला, हिंमत मी दाखवली. चलो.
काय बोलणार राकेश भाऊ याच्यावर?
धुकं भरपूर होतं, म्हणजे समोरची गाडी पण दिसत नव्हती आम्हाला. तरी पण नंतर आम्ही गाडी टेम्पो मागवला
हा टेम्पो मागवला.
कारण हे भरपूर घाबरत होते कसं जायचं खाली नाही. तिथे आपण स्टे करणार होतो, पण आम्ही नंतर धुकं गेलं, त्यानंतर गाडीला डॅमेज होऊ शकतो टेम्पो चढवण्यासाठी, त्याच्यामुळे मग आम्ही हा निर्णय घेतला.
तर राकेश दादांच्या घरी पोहोचलोय आणि ती मोपेड घेऊन आत्ता हॉटेलकडे जाणार आहोत. रात्रीचे साधारण
एक वाजला असेल,
12:15 झालेले आहेत. रात्रीचे 1:45 वाजलेत आणि आत्ता 5 मिनिटापूर्वी रूमवर पोहोचलो. इथे बरीच अस्तव्यस्तता आहे, तर मला जो काही संवाद साधायचा आहे तो उद्या साधतो. खरा त्रास तर आत्ता सुरू झालेला, कारण 2 पॅनियर्स एक टॉप बॉक्स घेऊन मोपेडसारख्या गाडीवरती chiwlabeach ते मुळदे असा 47 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करायचा होता. पण तत्पूर्वी मी रॉयल एनफिल्डच्या RSA सर्व्हिसचा फायदा घेऊन मी मॅकॅनिकला मुळदेमध्ये म्हणजेच राकेश दादांच्या घरी पाठवलं होतं. तोपर्यंत त्यांनी आपले क्लच वायर रिप्लेस केलेले आणि बॅटरीचाही इश्यू ते जम्प स्टार्टने सॉल्व्ह करत होते. बॅटरीला राकेश भाऊंच्या बॅटरीनी जम्प स्टार्ट करून आत्ता आपण ही बॅटरी एका बॅटरीच्या दुकानावर चार्ज करायला देणार आहोत. तसं तो मॅकॅनिक बोलला की तुम्ही कोल्हापूरपर्यंत नॉनस्टॉप जरी गेलात तरी बॅटरी ॲटोमॅटिक चार्ज होईल, पण मला ती रिस्क घ्यायची नाही आहे, कारण की आता फोंडा घाटातून जायचं आहे. तर अजून ते डिसायडेड नाही आहे कुठल्या घाटातून जायचं आहे, फोंडा घाटातून जायचं आहे की अजून कुठल्या घाटातून, गगनबावडासुद्धा घाट लागतो, त्या घाटातून जायचं आहे. तर मग मी विचार केला की रिस्क नको घ्यायला, थोडंसं डिले होईल, घरी पोहोचायची काही घाई नाही आहे. त्यामुळे आता आम्ही निघालो आहे आणि ही बॅटरी एका चार्जिंग म्हणजे बॅटरीच्या चार्जिंग स्टेशनवरती ही चार्ज करायला देणार आहोत. आणि तिथे येऊन मग राकेश भाऊंनी जी काही आपल्याला मदत केली त्यांचं आभार प्रदर्शन करणार आहोत. ज्या दादांनी आपल्याला ते जम्पर दिलं होतं बॅटरी टू बॅटरी स्टार्ट करण्यासाठी, तर त्या दादांच्या दुकानावरती गेलेलो. त्यांनी बॅटरी सॉकेट खोललं, बॅटरी वगैरे चेक केली आणि ते बोलले की आत्ता तुझी गाडी जाईल म्हणून. म्हणजे मी त्यांना बोललो की मला चार्जिंग करून द्या व्यवस्थित 2-1 तास. तर ते बोलले की आत्ता ऑलरेडी 2 वाजलेत आणि तुला जाता जाता म्हणजे फोंडा घाट असू दे किंवा गगनबावडा घाट असू दे, तुला ज्या घाटातून जायचं आहे त्या घाटातून जाता जाता संध्याकाळ नको व्हायला, पावसाचे दिवस आहेत, तर तू लवकर निघून जा आणि ही गाडी चालेल. जर या गाडीला काही प्रॉब्लेम आला तर ते बोलले की मला कोल्हापूरपर्यंत जर काही प्रॉब्लेम आला तर फोन कर, मी तुझ्यासाठी स्वतः हे जम्पर किंवा एक्स्ट्रा बॅटरी वगैरे सगळं काही घेऊन येईल, ती माझी जबाबदारी, तू माझ्या जबाबदारीवर जा. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की 10 किलोमीटरपर्यंत तुम्ही आले, म्हणजे राकेश भाऊंचं घर मुळदेमध्ये आहे, तर मुळदेपासून आपण इथे कुदाळला <clears throat> 10 किलोमीटरपर्यंत आलो, तर बॅटरी थोडीफार तरी चार्जिंग झालेली आहे. तर ते बोलले की जसं जसं तू पुढे जाशील तशी तशी ते अजून चार्ज होत राहणार आणि मग तुला घरी जाऊनसुद्धा चार्ज करण्याची गरज नाही पडणार, कारण की तुझा डिस्टन्स खूप मोठा आहे. मग मी त्यांना बोललो की मला एक नवीन बॅटरी तरी द्या, म्हणजे एक नवीन बॅटरी टाकून द्या, ही आपण हेच करू, ही स्पेअर बॅटरी म्हणून वापरू कधीतरी. तर ते बोलले की तसं काही करू नको, तू बाहेरगावी आला आहे आणि खर्च करण्यात काही अर्थ नाही आहे विनाकारण. तर मग मी त्यांचं ऐकलं, नाश्ता वगैरे करतो, कारण की सकाळपासून हे लोडिंग अनलोडिंग आणि गाडीच्याच पाठीमागे आहे रिपेरिंगच्या. तर तिथे पोचतो, नाश्ता वगैरे करतो, मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात पुण्याच्या दिशेने. अशा प्रकारे आपण निघालेलो आहोत पुण्याच्या दिशेने. नाश्ता वगैरे झाला, राकेश भाऊंचे आभार प्रदर्शन व्यक्त करून झालं. मुंबई गोवा महामार्गावरून आपण गगनबावड्याच्या घाटाने जो रस्ता जातो तो रस्ता घेतलेला आहे आणि सिनिक व्ह्यूज सुरू झालेले आहेत पुन्हा एकदा. गगनबावडा घाटापासून, म्हणजे गगनबावडा घाटाकडे न जाता गगनबावडा घाटाचा रस्ता पकडून आपल्याला लेफ्ट मारावा लागतो, तेव्हा आपण अणुस्कुरा घाटा मार्गे कराडला पोहोचतो. आजचा हा आपला तिसरा दिवस म्हणजे परतीचा दिवस आणि तिन्ही दिवस म्हणजे गेलो त्या दिवशी, काल आणि आज निघताना तिन्ही दिवस मी मस्त चोपून मांसाहारावरती ताव मारलेला आहे आणि साप गेला. मित्रांनो, तुम्हाला दिसलं का? I hope ते फ्रेममध्ये कॅप्चर झालं असेल. एनिवेज, पुन्हा एकदा आपल्या मुद्द्याकडे वळूयात. तर तिन्ही दिवस मी मस्तपैकी मांसाहार केलेला आहे आणि आत्ता हे जे असं वातावरण झालेलं आहे, पाऊस नाही आहे, आजूबाजूला हिरवळ आहे, तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे आणि मला चटणी भाकर खाण्याची इच्छा होती आहे आणि ती एकदम अशी म्हणजे एक्स्ट्रीम लेवलची क्रेविंग होती आहे. कुठली हिरव्या मिरचीची चटणी चालेल किंवा लाल मिरचीची चटणी चालेल, अशा चटणी आणि कुठलीही भाकर, बाजरीची भाकर असू द्या, ज्वारीची भाकर असू द्या, ती खाण्याची इच्छा झालेली आहे मला. किती भेटले दादा? 2 भेटले. कुठले आहेत? कुठले आहेत मासे? कुठले आहेत? खवला. बिचाऱ्यांनी आमच्यासमोर कॅमेरा ऑन होता म्हणून 7-8 गळ टाकले, एका पण गळाला मासा लागला नाही. बोललो चला, म्हणजे ते मासे पण इतके स्मार्ट झालेत की बाजूबाजूने पीठ खाऊन घेतात आणि निघू ते गळ तसाच मोकळा सोडून जातात आणि पुढे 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 ट्रॅव्हल करतात, कारण की त्यांना माहिती आहे की एकदा का आपण मध्यभागी जाऊन खाणं खाल्लं तर आपण गळाला लागणार. ते सुद्धा स्मार्ट झालेत. सध्या रायपाटणमध्ये आहोत आणि इथे जोरात पाऊस सुरू झाला. इथून अनुस्कुरा घाट एक 14-15 किलोमीटरच्या अंतरावर असल्या कारणाने इथे पावसाळ वातावरण राहीलच. आपण मालवणला जेव्हा येत होतो तेव्हासुद्धा या अनुस्कुरा घाटातून आलो होतो आणि आतासुद्धा अनुस्कुरा घाटाला सुरुवात झालेली आहे. इथे जी झाडं कोसळून खाली आली आहेत ते बघा इथे, तर त्यांची कापणी सुरू आहे. तर लँडस्लाईड होणं आणि झाडं वगैरे तुटून वरून खाली येणं हे कुठल्याही घाटात कॉमन असतं. त्यामुळे कधी पण आहे ना अशी कॉर्नरनी गाडी चालवत जा आणि जेव्हा तुम्हाला तो भाग इकडे जवळ असेल ना तर तेव्हा प्रयत्न करा होईल तितकी गाडी सावकाश चालवायची, कारण की तुम्ही मध्यभागातून चालवणार आहे, जसं हा ट्रक ड्रायव्हर चालवतोय. अजून आपल्याला कराडला पोहोचण्यासाठी 55 किलोमीटर टाईम दाखवत आहे. तर हा प्रवास इथे संपत नाही, कारण की जर तुम्हाला आठवत असेल तर 17 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली होती. कराडपर्यंत पोहोचलो आणि कराडला जाऊन पुढे काहीच दिसत नव्हतं, एवढा मुसळधार पाऊस चालू होता. तर त्यामुळे मला नाईलाजास्तव फॉग लाईटचे जे कनेक्शन होते ते पुन्हा बॅटरीमध्ये प्लग इन करणे फार गरजेचे होते. तर आम्ही केलं असं की बॅटरीचं सॉकेट पूर्णपणे उघडलं, त्याच्यामध्ये फॉग लाईटचे जे कनेक्शन्स होते ते प्लग इन केले, बॅटरी लॉक केली आणि कराडच्या थोडंसं पुढे आलो, म्हणजे कोल्हापूर नाक्याला आलो आणि तिथे डिसाईड केलं की ह्यापुढे आता आपण ह्या पावसात जाणार नाही आहोत, जोपर्यंत पाऊस ओसरत नाही तोपर्यंत तिथेच थांबायचं. तर गाडी बाजूला घेतली आणि तिथे थांबलो. गाडी बाजूला घेऊन आणि पाऊस ओसरेपर्यंत 1 तास साधारण कालावधी गेला असेल. पुन्हा जेव्हा आम्ही गाडी स्टार्ट करायला घेतली तर तेव्हा असं जाणवलं की गाडी स्टार्ट होत नाही आहे. तेव्हा एक रँडम थॉट असा आला होता की बॅटरीमध्ये जे आपण फॉगलाईटचे प्लगइन्स केलेले आहेत त्यामुळे पुन्हा एकदा बॅटरी डाऊन झाली असावी, असा आमचा एक बेसिक थॉट होता. तर त्यामुळे आम्ही विचार केला की पुढे एक पेट्रोल पंप आहे तिथपर्यंत गाडी ढकलत नेऊयात, जेणेकरून आपल्याला उजेडात उभं राहता येईल, मग RSAला वगैरे कॉल करूयात आणि मग बघूयात काही होतं आहे का. पण गाडी पुढे नेत असतानाच कोल्हापूर नाक्यावरती जिथे बस थांबा आहे तिथे आम्हाला एक गृहस्थ भेटले, प्रकाश पवार सर असं नाव आहे त्यांचं. तर ती जी व्यक्ती होती ती अगदी म्हणजे देवासारखी धावून आली असं मी म्हणेन. आणि त्या व्यक्तीने आम्हाला एक सिच्युएशनमध्ये पाहून आमची विचारपूस केली. त्यांना जेव्हा आम्ही आमची बॅकस्टोरी एक्सप्लेन केली तर ते बोलले की तुम्ही माझ्या गाडीमध्ये बसा. तर त्यांनी प्रथमतः एका बॅटरीच्या दुकानावरती नेलं, पण रात्रीचे 10:30 वाजले असल्या कारणाने ते बंद झालेलं होतं. त्यानंतर पुढे झालं असं की त्यांनी त्यांच्या मित्राला फोन लावला, त्यांनी कोणाचा तरी नंबर मागून घेतला. मग तो व्यक्ती जवळपास 5 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर तो एक बॅटरी घेऊन आला आणि लकीली तो माणूस एवढा चांगला होता की त्या माणसाने आल्याबरोबर आपली बॅटरी रिमूव्ह करून तिचे पर्सेंटेज चेक केले आणि ती फुल्ली चार्ज होती. तर तो बोलला की बॅटरीमध्ये काही इश्यू नाही आहे. तर त्यांनी व्यवस्थित ती बॅटरी वगैरे फिट करून दिली आणि त्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश पवार सर आणि त्याचे गृहस्थ आले होते बॅटरीवाले, तर त्यांचे मनापासून खूप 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 आभार की तुम्ही आम्हाला अशा या सिच्युएशनमध्ये हेल्प केली. अशा प्रकारे आमचा malvan ते पुणेपर्यंतचा प्रवास पार पडला. तर यामध्ये जितक्या लोकांनी हेल्प केली, मदत केली, त्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर you know the deal, like, share, comment, subscribe. आणि पुन्हा एकदा भेटूयात कुठल्या तरी नवीन गावामध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये. तोपर्यंत बाय.